अजून काही आम्ही कुठे गेलो नाही. आम्ही ज्यांच्याबरोबर युती केलेली होती भारतीय जनता पक्षाच्या बरोबर लोकसभेला निवड विधानसभेला, मी तर त्यांच्याबरोबरच आहे अजून. त्यामुळं मला काही दुसरीकडे जाण्याची गरजही भासलेली नाही. ज्यांच्यावर आम्ही मी दोस्ती केली ती पक्की असती, कारण त्या दोस्तीमध्ये कुठं खोटं असत आ कधी
तुम्ही आहात पण स्वाभिमानी नव्हती ना भाजप बरोबर. या निवडणुकांमध्ये तुम्ही जरी स्वाभिमानी तुम्ही जरी भाजप बरोबर असाल तरी स्वाभिमानी नव्हती.
प्रत्येक विभागामध्ये प्रत्येकानं स्वतंत्रपणानं निर्णय घेतलेले होतं. आणि उस्मानाबादमध्ये काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि आमची युती होती, काही ठिकाणी नव्हती. सांगली जिल्ह्यामध्ये मी आणि भारतीय जनता पक्ष बरोबर होतो. त्या त्या परिस्थिती अनुरूप प्रत्येकानं त्या त्या विभागामध्ये जशी सुचना असेल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी युती केलेली होती. त्यामुळे भारतीय जनता पक्षापासून आम्ही बाजूला गेलो म्हणण्याला काही फारसा अर्थ राहणार नाही.
चर्चा अशी आहे की तुम्ही गेल्या काही काळापासून भाजपशी तुमची जवळीक वाढलेली आहे आणि त्यामुळेच आज सुद्धा तुम्ही एकमेकांसमोर येणं टाळलं, तुमचं बुकिंग सुद्धा कॅन्सल केलं गेलं.
नाही, काही कसं असतं की बऱ्याच वेळा काही लोकांना असूया असतो. एखादा शेजारा शेजारी जरा जरी काही पुढं मागे झालेला दिसला तर थोडंसं ग्रामीण भागात एक मन आहे, मग पोटात दुखायला लागतं. आता भारतीय जनता पक्षाबरोबर काय आज आहे का आम्ही? लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस हे प्रदेशाध्यक्ष, त्यावेळीपासून आम्ही वेगवेगळ्या आंदोलनामध्ये त्यांनी पाठिंबा दिलेला होता. लोकसभेला विधानसभेला आमची युती झालेली होती. आता आमची जर युती झाली असेल, आम्ही जर एकमेकांना पैरा केला असेल तर उगाचच पुन्हा म्हणायचं एकटाच सदाभाऊनं पैरा केलाय, माझा काही संबंध नाही. मग माझा संबंध नाही म्हणजे सदाभाऊचा संबंध आहे का? संबंध सगळ्यांचा आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून तो घेतलेला निर्णय होता आणि भारतीय जनता पक्षाबरोबर पाच वर्ष राहण्याचा निर्णय घेतलेला होता आणि पाच वर्ष निश्चितपणानं आम्ही राहणार आहोत.
सदाभाऊ, तुमची नाराजी दिसतेय, पण राजू शेट्टी तुम्हाला सांभाळून घेत आहेत. ते असं म्हणालेत की आमचा सदाभाऊ अधिवेशनामध्ये उत्तरं द्यायला विरोधकांना कमी पडू नये म्हणून तिकडे गेलेला आहे आणि मी इकडे पक्षाचं काम जे आहे उमेदवारांना करतोय.
मला कुणीही सहानुभूती दाखवण्याची गरज नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये सहानुभूतीवर इथपर्यंत आलेलो नाही, मी लढून इथवर आलेलो आहे. त्यामुळं सदाभाऊला लढायचं माहीत आहे, घायाळ झाला, रक्तबंबाळ झाला तरी लढायचं माहीत आहे. त्यामुळं मला कुणाच्या वाळल्या सहानुभूतीची गरज नाही. मी सक्षम आहे, माझे कार्यकर्ते सक्षम आहे.
सदाभाऊंचा यापुढे वेगळा मार्ग असणार?
माझा मार्ग माझे कार्यकर्ते ठरवतील काय असावा तो, आणि मी कार्यकर्त्यांच्या बरोबर चालणारा कार्यकर्ता म्हणून मला आयुष्यभर जगायचं आहे. मला नेता म्हणून जगायचं नाही, कारण मला नेता म्हणून राहण्यामध्ये इंटरेस्ट नाही, तर मला कार्यकर्ता म्हणून राहण्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे. कारण ज्या कार्यकर्त्यांनी वाढवलं, ज्या घरामध्ये सर्वसामान्य कुटुंबामध्ये मी जन्माला आलो, ही एक सर्वसामान्य कुटुंब व्यवस्था ही ज्या कार्यकर्ते शेतकरी हे माझं कुटुंब आहे आणि याला घेऊन मला पुढे जायचं आहे. त्यामुळं मला कधी नेता व्हावंसं वाटलं नाही आणि कोण नेता आहे याच्याबद्दलही माझ्या मनामध्ये कधी कुतूहल वाटलं राहिलं नव्हतं, तो वाटलंही नाही. चल.